नवनाथ कथासार अध्याय एकोणीसावा. या कथेच्या नित्यवाचनाने मोक्षप्राप्ती होते. जेव्हा कानिफनाथ व गोरक्षनाथ यांच्या भेटी झाल्या तेव्हा तू गुरुच्या शोधात का फिरतोस? तुझा गुरु तर मच्छिंद्रनाथ स्त्रीराज्यामध्ये मौजा मारीत आहे, असे गोरक्षनाथास कानिफाने सांगितले होते. ते ऐकून गोरक्ष स्त्रीराज्यात जावयास निघाला व त्या सीमेपर्यंत येऊन पोचला. नंतर त्याच्या मनात अनेक प्रकारचे विचार येऊ लागले. ते तर्क अशा प्रकारचे होते की ज्या ठिकाणी गुरुराज आहेत त्या ठिकाणी वैभव काही कमी नसायचे, परंतु ख्यालीखुशालीत गुरुजी पडल्यामुळे मला ओळखतील की नाही हीच भ्रांती आहे, अशा प्रकारचे तर्क वितर्क त्यांच्या मनात आले. त्यावेळी कलिंगा या नावाची एक वेश्या आपल्या परिवारासह स्त्री देशात जात होती. ती रूपवती असून नृत्यगायनात अप्सरा, गंधर्व यांना लाजवण्याइतकी हुशार होती. तिची व गोरक्षनाथांची मार्गात गाठ पडली. मग गोरक्षनाथ तिच्याजवळ जाऊन तिला तिचे नावगाव व कुठे जायचे हे विचारू लागले. तेव्हा ती म्हणाली की मला कलिंगा म्हणतात, मी स्त्रीराज्यात जात आहे. तेथे मैनाकिनी या नावाची स्त्री राज्यकारभार करते. मी तिला आपली नृत्य गायनकला दाखवून वश करून घेणार आहे. तिची मर्जी प्रसन्न झाली म्हणजे ती मला पुष्कळ द्रव्य देईल. ते कलिंगेचे भाषण ऐकून तिच्याच संगतीने गोरक्षनाथांनी स्त्रीराज्यात जाण्याचा बेत ठरवला. तिच्याबरोबर आपणास राजगृहात जाता येईल व मच्छिंद्रनाथ गुरुचाही पक्का तपास लागेल हा त्याचा विचार होता. त्यावरून त्याने तिच्याजवळ गोष्ट काढली की कृपा करून मला समागमी न्याल तर बरे, माझ्या मनातून तुमच्याबरोबर यावे असे आहे. ते ऐकून ती म्हणाली, तुमच्या अंगात असा कोणता गुण आहे? तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले, मला गाता येते व मृदंगही वाजता येते. मग तिने त्यास सांगितले, मग तुमच्या अंगाचा गुण मला प्रथम इथे दाखवा. तेव्हा त्याने आंब्याच्या झाडाखाली बसावयास घातले आणि तिने सारंगी मृदुंग सर्व साज त्यांच्या पुढे आणून ठेवले. मग गोरक्षनाथांनी गंधर्व प्रयोग मंत्र म्हणून भस्म कपाळावर लावले व ते चोहीकडे फेकून गावयास बसले. तेव्हा झाडे पाषाणे ही सुद्धा सुस्वर गायन करू लागली व वाद्ये वाजवू लागली. हा चमत्कार पाहून कलिंगीने तोंडात बोटच घातले. तिला त्यावेळी तो शंकरासारखा भासू लागला. जो मनुष्य झाडे दगड यांच्याकडून गंधर्वाप्रमाणे सुस्वर गायन करवत आहे त्याला स्वतः उत्तम गाता वाजवता येत असेल तर आश्चर्य कोणते? त्यांच्या हा अंगाचा गुण पाहून तिला अत्यानंद झाला व आपण त्यांच्या संगतीत राहण्याचा निश्चय करून ती त्यास म्हणाली की महाराज गुणानिधे, आपल्या पुढे माझी काहीच प्रतिज्ञा चालवायची नाही. असे बोलून ती त्यांच्याबद्दल सर्व विचारपूस करू लागली. तेव्हा गोरक्षनाथास गहन विचारात पडले. त्यांनी तिला नाव सांगण्याचा बेत केला.
परंतु त्यांनी आपली ओळख लपवायचे नंतर ठरवले, कारण त्यांचा पुढील कार्यभाग साधवण्यासाठी त्यांना नाव गुप्त ठेवायला पाहिजे होते. यास्तव त्यांनी तिला पूर्वडा नाव असे आहे आपले सांगितले. मग तिने तुमच्या मनात कोणता हेतू आहे असे विचारले. त्यावर गोरक्षनाथ म्हणाले, विशेष सुखाविषयी मी अगदी अज्ञानी आहे, ते मला नको, पण पोटाला मात्र एक वेळेस तरी भाकर मिळावी एवढीच माझी इच्छा आहे, दुसरी काहीच नाही. गोरक्षनाथांचे भाषण ऐकून कलिंगा म्हणाली, महाराज, आपण म्हणता त्याप्रमाणे तजवीज होईल, पण एक मुख्य अडचण अशी आहे की तुमच्या मनात जरी स्त्रीराज्यात जायचे असले तरी त्या देशात पुरुषाचे जाणे होत नाही. ते ऐकून पुरुष तेथे न जाण्याचे कारण गोरक्षाने तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली, मारुतीच्या भूपकाराने सर्व स्त्रिया तिथे गरोदर होतात. त्यात जर पुरुषाचा गर्भ असेल तर तो मरतो व स्त्रियांचाच फक्त जगतो. कोणी मोठा पुरुष का जाईना, तो तिथे जाऊन त्याला मृत्यू हा अटळ आहे. यास्तव तेथे तुमचा निभाव कसा लागेल म्हणून मला इथं मोठा संशय आहे की तुमचा तिथे निभाव लागेल की नाही. त्या गोरक्षनाथ म्हणाले, मारुती मला काय करणार आहे, त्यांच्या उपकारापासून मला काही इजा व्हायची नाही. तू हा संशय मनातून अजिबात आणू नकोस. असे बोलून गोरक्ष तिथून उठले. मग कलिंगा रथात बसल्यानंतर गोरक्षनाथ तिचे सारथी झाले. मग त्यांनी घोड्याचे दोर हातात घेतले. प्रथमारंभी त्यांनी वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व नागास्त्र यांची योजना केली. त्याने त्यास बिनहरकत स्त्रीराज्यात प्रवेश करता आला. पुढे अस्तमान झाल्यामुळे ते चिन्हपट्टण गावी वस्तीस राहिले. तिथे भोजन झाल्यानंतर सर्वांनी शयन केले. नंतर सुमारे प्रहर रात्रीस अंधार नाहीसा होऊन स्वच्छ चांदणे पडले. इकडे मारुती सेतुबंध रामेश्वराहून स्त्रीराज्यात जावयास निघाले. तेच सीमेवर गोरक्षनाथांनी भारून ठेवलेले चार अस्त्रातून प्रथम वज्रास्त्र येऊन उदरात बसले. एवढा वज्रशरीरी मारुती पण त्या अस्त्राच्या झपाट्याने मूर्छित होऊन झाडकन जमिनीवर पडला. तेव्हा स्पर्शास्त्राने त्यास जमिनीवर खिळवून टाकले, तेणेकरून त्यास हलता येईना. त्यानंतर मोहिनी अस्त्राचा अंमल बसला. शेवटी नागास्त्राने प्रत्यक्ष शेष येऊन त्यास वेढा घालून बसला. नागास्त्राच्या वेष्टनाने मारुती अतिशय विकल होऊन पडला. अशा चारी अस्त्रांचा त्यावर मारा झाल्याने त्याचे काही चालेनासे झाले. तो काही वेळाने मरणोन्मुख झाला व आता आपण काही वाचत नाही असे त्यास वाटू लागले. तो वारंवार सावध होई व बेशुद्ध पडे. आता अंतकाळी श्रीरामाचे स्मरण करावे असा विचार करून त्यांनी श्रीरामाचे स्तवन केले. त्यामुळे श्रीराम तत्काळ धावून गेले व मारुतीची ती कठीण अवस्था पाहून त्यांना कळवळा आला. मग रामाने इंद्रास्त्राच्या योगाने वज्रास्त्र काढून घेतले. विभक्तास्त्राच्या योगाने स्पर्शास्त्राचे निवारण केले. शेषास काढून घेऊन मोहिनी अस्त्राचे देखील निवारण करून रामाने मारुतीस त्या संकटातून बाहेर सोडवले.
मग मारुती सावध होऊन रामाच्या पाया पडला व हात जोडून म्हणाला की रामा, अशी प्राण घेणारी ही प्रखर अस्त्रे आहेत. आज तर माझा प्राणच गेला असता, पण तुम्ही येऊन मला जीवदान दिलेत म्हणून मी वाचलो. प्रभू, तुमचे उपकार माझ्याने कदापि फिटावायचे नाहीत. असे म्हणून मारुती रामाच्या पाया पडला. त्यास रामाने पोटाशी धरले व असा तुला हात दाखवणार शत्रू तरी कोण आहे म्हणून विचारले. त्या मारुती म्हणाला, सांप्रतकाळी माझ्याशी शिरजोरपणा दाखवणार क्षत्रिय कोणी राहिला नाही, परंतु नाथपंथाचे लोक तूर्त प्रबळ झालेले आहेत. त्या नऊ नाथांपैकी कोणीतरी इथे एक आला असावा. आजकाल ते अजिंक्य असून पृथ्वीवर निर्धास्तपणे संचार करत आहेत. ते मारुतीचे भाषण ऐकून रामाने त्यास सांगितले की नाथपंथास लोक हल्ली प्रबळ झाले असून अनिवार्य आहेत, परंतु ते माझे पूर्ण भक्त आहेत. माझी त्यांच्यावर पूर्ण कृपा आहे. यास्तव तू आपल्या बळाचा अभिमान मिरून त्यांच्या वाटेत जाऊ नकोस. असा मारुतीला बोध करून कोणत्या नाथांचे कृत्य म्हणून त्यांनी अंतर्दृष्टीने पाहिल्यानंतर हे गोरक्षनाथांचे आहे हे रामाच्या लक्षात आले. मग मारुतीला श्रीरामाने सांगितले की हरिनारायणाचा अवतार जो गोरक्षनाथ जो इथे आला आहे त्याचाच हा प्रताप आहे. मग मारुतीने रामास सांगितले की त्याचे हे संधान करून स्त्रीराज्य संचार केला आहे, त्याच्या दर्शनात चलावे, त्याची भेट घेऊन मला त्यांच्यापासून एक मोठे कार्य करून घ्यायचे आहे. हे ऐकून त्याच्याशी तुझे असे कोणते काम आहे असे रामाने विचारले असता मारुतीने मच्छिंद्रनाथांची मुळारंभापासून सर्व हकीकत सांगितली. नंतर मारुती म्हणाला की मच्छिंद्रनाथास हा गोरक्ष आता घेऊन जाईल, यास्तव त्यास गोडगोड बोलून अनुकूल करून घ्यावे, म्हणजे तो मच्छिंद्रनाथास घेऊन जाणार नाही. तेव्हा रामाने म्हटले, चल तुझे काम आहे, यास्तव मीही देखील युक्तिप्रयुक्तीच्या दोन गोष्टी सांगेन व होईल तितकी खटपट करेन असे बोलून दोघे जण निघाले. ते मध्यरात्रीच्या सुमारास चिन्नापट्टण येथे जाऊन पोचले. त्यावेळी सर्वत्र सामसूम झाली होती. दोघे ब्राह्मणाचा वेश घेऊन गोरक्षनाथांजवळ गेले. त्यावेळेस तो निवांत ध्यान करीत बसला होता. त्यास नमस्कार करून हे दोघेजण त्यांच्याजवळ बसले व आम्ही षडशास्त्री ब्राह्मण आहोत असे बोलून गोरक्षनाथांची पुष्कळ स्तुती करू लागले. नंतर आमच्या मनात एक हेतू आहे, तो पूर्ण करावा असे मारुतीचे भाषण ऐकून कोणते काम आहे हे कळवावे म्हणून गोरक्षनाथांनी त्यास विचारले. त्यावेळी ते म्हणाले, मी कार्य करून देतो असा प्रथम भरोसा देऊन वचन द्या, म्हणजे आमचा हेतू सांगू. हे ऐकून गोरक्षनाथांच्या मनात आले की हे मजपाशी काय मागणार आहेत. शिंगी, सारंगी, कुबडी, फावडी, शैली ही काय ती संपत्ती आमच्याजवळ आहे, या वाचून आमच्याजवळ तर काहीच नाही. असे असता आमच्याजवळ हे काय मागणार असा विचार असता त्यांच्या मनात दुसरा देखील विचार आला की मध्यरात्र उलटून गेली तर अशा वेळी स्त्री राज्यात हे पुरुष आले कसे, आणि तर सहसा मनुष्य इथे नसावेत, कोणीतरी स्वर्गात राहणारे देव असावेत अशी त्याच्याबद्दल अटकळ करून मग त्यांच्या कामाबद्दल विचार करून पाहू लागला.
तो त्यांच्या काहीच लक्षात येईना. मग आपण ज्या कामासाठी आलो आहे त्याखेरीज त्यांचे म्हणणे कबूल करण्यास हरकत नाही असा विचार करून तो त्यांना म्हणाला, महाराज, आपण विप्र म्हणवता स्वतःला, पण इथे येण्याची त्यांची खात्री नाही. तरी आपण कोण आहात ते प्रथम सांगा, कारण या ठिकाणी कोणीही सामान्य मनुष्य स्त्रीराज्यात जिवंत राहणार नाही. त्यामुळे आपण कोण आहात ते मला सांगा. असे बोलून त्यांनी लीनतेने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा यास आपण ओळख द्यावी असे रामाने विचार केला. त्यास मारुतीने देखील होकार दिला. मग रामाने आपले स्वरूप प्रकट करून त्यास पोटाशी धरून मच्छिंद्रनाथास न नेण्याचा मारुतीचा हेतू त्यास कळवला व मारुतीने मैनाकीला वचन दिले आहे, त्यामुळे तू त्याला नेऊ नयेस व त्याचा हेतू पूर्ण कर म्हणून कळविले. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, आम्ही योगी, आम्हास हे कर्म अनुचित होय. यास्तव हे वगळून दुसरे पाहिजे ते मागा, मी देतो, पण यापुढे मच्छिंद्रनाथांस मी येथे ठेवणार नाही. आपण या बाबतीत मला अगदी भीड घालू नका. म्हणून गोरक्षनाथाने धुडकावून उत्तर दिले. तेव्हा मारुतीस राग येऊन तो युद्ध करण्यासाठी तत्पर झाला. तेव्हा रामाने मारुतीचा राग पाहून त्यास शांत केले आणि मारुतीस म्हणाले की तुम्ही तुमचा शब्द पाळला आहे. तुम्ही मच्छिंद्रनाथांना मैनावतीजवळ आणून सोडले आहेत आणि त्यामुळे आता त्यांनी त्याचा यथेच्छ उपभोग देखील घेतलेला आहे. आता पुढचे काय कार्य करायचे, म्हणजे स्त्रीराज्यात राहायचे की नाही, हे सर्वस्वी आता तुम्ही त्यांच्यावर सोपवा आणि यामध्ये तुम्ही पडू नका. असे बोलून दोघांमध्ये होणारा तंटा मिटवून रामाने गोरक्षनाथांना आपल्या पोटाशी धरले. गोरक्षनाथ रामाच्या पाया पडले व नंतर श्रीराम आणि मारुती आपापल्या स्थानी गेले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय एकोणीसावा संपन्न.